उरणमध्ये IMC कंपनीजवळ महाअपघात, ट्रेलरने केला रिक्षाचा चेंदामेंदा. उरण तालुक्यातील न्हावाशेवा पोलीस ठाणे हद्दीत तथा करळ वाहतूक शाखेच्या हद्दीतील IMC कंपनीजवळ मालवाहू ट्रेलरने एका रिक्षाला जबरदस्त धडक दिल्याने भीषण अपघात झाला आहे. हा अपघात बुधवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी सकाळी झाला असून यामध्ये रिक्षातून प्रवास करणारा प्रवासी गंभीर जखमी होऊन जागीच ठार झाल्याचे वृत्त आहे. यामध्ये रिक्षा चालक व एक प्रवासी गंभीर जखमी झाला आहे. या भीषण अपघातानंतर अपघातग्रस्त रिक्षाचा अक्षरशः चेंदामेंदा झाला. अपघाताची माहिती मिळताच वाहतूक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमीला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बुधवारी सकाळच्या सुमारास भरत रामा ठाकूर व अन्य दोघे जण नाईट शिफ्ट करून ऑटो रिक्षा क्रमांक MH 46 BD 5836 ने परतत होते. त्याचवेळी न्हावाशेवा पोलीस ठाण्याच्या हद्दीत रिक्षा आल्यावर एक मालवाहू ट्रेलरने या रिक्षाला जोरदार धडक देत अक्षरशः रस्त्यावरून बाहेर उडवले. या अपघातात केळवणे येथील भरत ठाकूर हे जागीच ठार झाले, तर रिक्षा चालक व अन्य एका प्रवासी यास गंभीर दुखापत झाली आहे. यातील अपघात करणाऱ्या ट्रेलर चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्याकडे अधिक चौकशी सुरू आहे. मात्र यानंतर येथील स्थानिक ग्रामस्थांनी सतत होणाऱ्या अपघातांबाबत आवाज उठवलाय. शेकडोंच्या संख्येने नागरिक जमा झाले होते. त्यांनी अपघातात ठार झालेले केळवणे येथील भरत ठाकूर यांच्याबाबत शोक व्यक्त करीत त्यांना न्याय देण्याची आग्रही मागणी केली आहे. यावेळी मोठा पोलीस फाटा तैनात करण्यात आला होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.